पहिली प्रतिक्रिया सर्वात आधी मी सगळ्या जनतेचे खूप खूप मनापासून आभार मानते कारण की जेव्हा उमेदवारी मला महायुतीकडनं मिळाली त्यावेळेसही मी जनतेचे आभार मानले होते कारण की ही उमेदवारी जनतेच्या आशीर्वादामुळे मिळाली होती आणि आज आपण जे काही निकाल बघताय सुद्धा ते सुद्धा जनतेच्या आशीर्वादामुळे तिसऱ्यांदा रावेर मतदारसंघामध्ये मला सेवे करायची संधी मिळते त्याच्यामुळे मी पक्षाचे आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी असतील अमित शहाजी असतील नड्डाजी असतील आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय बावनकुळे साहेब असतील देवेंद्रजी असतील गिरीश भाऊ असतील त्याचप्रमाणे सर्व आमचे घटक पक्षाचे सर्व नेते असतील आदरणीय शिंदे शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील आणि सगळे आमदार सगळे घटक पक्षातले सर्व पदाधिकारी सर्व आमचे कार्यकर्ते आर एस एस परिवार आपला बजरंग दल त्याचप्रमाणे इथे नातेबोंडनी पण मदत केलेली आहे सगळ्यांचे खूप खूप खुँ मनापासून मी आभार मानते आणि ह्या सगळ्या याचं श्रेय आदरणीय मोदी साहेबांना जातं कारण की, की का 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 आज आपण बघितलं असेल की मागच्या दहा वर्षामध्ये जे आम्हाला खासदारांना जी संधी दिली की मतदारसंघामध्ये जाऊन लोकांशी संपर्क करून नेहमी संपर्कात राहून जनतेच्या अडीअडचणीमध्ये सोबत उभं राहून जी काही शिकवण ह्या दहा वर्षामध्ये दिली तर नक्कीच त्याचा परिणाम आज निकालाच्या स्वरूपामध्ये आपल्याला बघायला मिळतो आहे आणि मी एवढीच जनतेला जे काही जनतेने मला आशीर्वाद अश्र, देऊन मतदानाच्या माध्यमातून निवडून दिलेलं आहे तर त्यांच्या विश्वासाला अजून चांगल्या पद्धतीने ह्या येणाऱ्या पाच वर्षात कसं काम करेल याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील जवळपास आत्ता जो अजून दोन की तीन राऊंड बाकी आहे आतापर्यंत काय अडीच लाखाच्या आसपास लीड दिसतोय जो आता जे आकडेवारी आम्ही घेतो आहे तर अडीच लाखापर्यंत आतापर्यंत गेलेला आहे असं आज मात्र त्याच्यापेक्षा जास्त मिळताना बघा शेवटी एक अंदाज असतो मी कालही तुम्हाला बोलली की एक्झिट पोलवर खूप न जाता एक अंदाज आपण सांगत असतो तर तो दीड एक ते दीड लाखाचा मी अंदाज माझ्या बाबतीमधला तिथे व्यक्त केलं होता पण आज अपेक्षेपेक्षा पण जास्त लीड मला मिळालेला आहे त्याचा आनंद आहे तिकीट कापला जाईल अशी खूप चर्चा होती तिकीट मिळण्याच्या पूर्वी मोठा मी तेच सांगितलं की शेवटी निवडून देणारा हा मतदार असतो आणि तिकीट मिळवून देण्यासाठी पण मतदारांचे योगदान खूप मोठे माझ्या मतदारसंघामध्ये राहिले नेत्यांचे कार्यकर्त्यांचे खूप प्रयत्न राहिलेले आहे आणि त्याच्यामुळे ही तिसऱ्यांदा उमेदवारी मला मिळाली आणि त्याचं यश आज बघायला मिळेल महिला सहकारी सोबत असणार कोणते काम जास्त आपण आणि मी सगळ्यात याच्यामध्ये एक प्रामुख्याने सांगेल की महिलांचं पण मी खूप खूप मन अभिनंदन करेल की यावेळेस दोघं मतदारसंघामध्ये आणि आपण संपूर्ण देशभराचं जर चित्र बघितलं तर महिलांची टक्केवारी मतदानामध्ये वाढलेली आहे निश्चित त्याचा सुद्धा आम्हाला फायदा झालेला आहे येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये महिला सक्षमीकरणासाठी अजून काय चांगले प्रयत्न करता येतील त्याच्यासाठी माझे पूर्णपणे प्रयत्न राहतील कारण मागच्या दहा वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांना सक्षम करायचं काम केलं केलेलं आहे ग्रामीण भागापर्यंत पोचायचं काम केलेलं आहे आणि आज आपण बघतोय की पन्नास टक्के आज हिस्सा मतदानामध्ये पण महिलांचा आहे आणि महिलांनी प्रामाणिकपणे तो त्यांचा जो वाटा आहे तो प्रामाणिकपणे त्यांनी पार म्हणजे जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे आणि निश्चितच जामाल दोघा महिला उमेदवारांना त्याचा फायदा झालेला कोणत्या कामाला प्राधान्य देणार तुम्ही पुढच्या काळात आपल्या जळगाव जिल्ह्याचा जो विचार केला आणि बुलढाणा माझ्या मतदारसंघात येतो तर आधी जसं मी सांगितलेलं आहे की सिंचनावर ह्या वेळेस आम्ही जास्त भर देणार आहे कारण आत्ताची काळाची गरज आहे सिंचन हे मै पहिलं टार्गेट राहणार रा आहे आणि कामं बघा किती विकास कामं केले तर ते न संपणारे असतात प्राधान्य असे अनेक विषय आहे मग महिलांचे विषय आहे शेतकऱ्यांचे विषय आहे रोजगाराचे विषय आहे असे अनेक विषय आहेत जे आम्ही येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये योग्य पद्धतीने त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करतो घरातच आपल्याला विरोधक पाहायला मिळाले दुसऱ्या पक्षात आपल्याला विरोध होता बघा मी हे निवडणूक आहे आज प्रत्येकाने आपला आपला निर्णय घेतलेला आहे मी माझा निर्णय आधीसुद्धा ठाम होता आणि आज आणि त्याच निर्णयामुळे आज आपण बघतोय की जनता माझ्या पाठीशी राहिली कार्यकर्ते पाठीशी राहिले नेते माझ्या पाठीशी राहिलेले आहे आज कोण कोणत्या पक्षात जाऊन काम करतं याच्यावर फरक पडत नाही शेवटी ही एक विचारधारेची लढाई आहे आणि मी आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायचं नेहमी आधीपासनं प्रयत्न केलेला आहे एक आवड आधीपासून ती राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीमध्येच राहून माझं पुढचं भविष्य मी ठरवलेलं आहे नक्कीच बघा ह्या निवडणुकीमध्ये आपण बघितलं असेल की आदरणीय मोदी साहेबांवर विश्वास ठेवून अनेक नेते भारतीय जनता पार्टीसोबत आले आणि त्याच्यातले एक नेते आदरणीय नाथाभाऊ पण होते त्यांनीसुद्धा शेवटच्या क्षणामध्ये मोदी साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी ह्या निवडणुकीमध्ये मदत करायचं एक आश्वासन दिलं होतं त्यांनीसुद्धा मदत केली या निवडणुकीमध्ये जसं मी आधी सांगितलं की प्रत्येकाचं काही ना काही खरायचा वाटा आहे प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी समजून ह्या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री बनवण्यासाठी प्रत्येकाने कार्य केलेलं आहे त्याच्यामुळे कोणी कमी जास्त असं म्हणता येणार नाही प्रत्येकाचं योगदान ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये राहिलेलं आहे देशात मात्र अपेक्षित यश मिळताना बघत अजून पूर्ण निकाल आलेला नाहीये मला असं वाटतं की संध्याकाळपर्यंत आपल्या समोर निकाल येईल आणि निश्चितच मला पूर्ण विश्वास आहे की ह्या सुद्धा जास्त म्हणजे तीनशेच्या च्या वर आम्ही पार नक्कीच करू विधानसभा जी आकडेवारी पाहिली मुक्ताईनगर मध्ये दीड चांगला आहे दोन्ही खर्च कुठं तरी कमी पडल्या का मी आता सांगितलं बघा मुक्तायनगर विधानसभेमध्ये नाथाभाऊंनी पण काम केलं आहे तिथे स्थानिक आमदार जे आहे चंद्रकांत पाटील यांनीसुद्धा काम केलं आहे भारतीय जनता पार्टीची सुद्धा तिथे ताकद आहे आज माझं होमटाऊन आहे ते त्याच्यामुळे माझे पण व्यक्तिगत संबंध सगळ्या जनतेशी तिथे आहे लोकांशी आहे कार्यकर्त्यांशी मेहनत आहे म्हणून प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तिथे जोर लावलेला आहे आणि शेवटी आज स्थानिक उमेदवार तिचा म्हटल्यानंतर फरक पडतो राहील का विधानसभेला अजून सहा महिने बाकी आहे पण विधानसभेमध्ये पण जर आमची महायुती राहिली तर जे काही उमेदवार पक्षाच्या माध्यमातून महायुतीच्या माध्यमातून दिले जातील त्यांच्यासाठी पण ह्याच पद्धतीने बारीक म्हणजे एक मायक्रो नियोजन करून आम्ही पूर्ण ताकदीने विधानसभेला समोर जाऊ की जेणेकरून ज्या जे, पद्धतीने लोकसभेला लीड मिळालेला आहे प्रत्येक तालुक्यामध्ये तशाच पद्धतीचा लीड विधानसभेमध्ये पण आण शेवटचा प्रश्न मंत्रिपदाची अपेक्षा सध्या फक्त जनतेची सेवा करायची अपेक्षा